स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मुंबईतील दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर दीपोत्सव सोहळा साजरा होतो. आज दीपोत्सवाचे उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धवसाहेब ठाकरे आणि कुटुंबीय यांनी केलं. त्या सोहळ्याची क्षणचित्रे.
उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.